सुप्रभात बालमित्रांनो. आता या गणिताच्या पुस्तकाच्या या चित्रावर या मुलाच्या बाजूला हे कोण थांबलेले आहेत त्याचे? बरोबर आहे, त्याचे वडील, त्याचे बाबा. आता मला सांगा, तुमच्या शेजारी कोण बसलेला आहे? तुमचा मित्र, बरोबर आहे. अगदी तसंच आज आपल्याला शिकायचं आहे page no 38 वरील Sankheche shejari लगतची मागची व पुढची संख्या, हेच आज आपल्याला शिकायचं आहे. जसं या चित्रामध्ये या मुलाच्या बाजूला त्याचे बाबा थांबलात, या मुलीच्या समोर ही दुकान विक्रेती थांबलेली आहे, बरोबर आहे, सामान विक्रेती आहे. आणि या मुलीच्या आजूबाजूला इथं कुणीच नाही आहे, बरोबर आहे. जसं हे जसं आहे तसंच संख्यांची माहिती आता पाहिजे आहे. आता मला सांगा, संख्या रेषा म्हणजे कशी असते रे? अगदी सोपं. हे बघा, अशा पद्धतीची एक रेषा असते आणि या रेषेवर संख्या असतात 0, 1, 2, 3, 4, 5 असं लांबत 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 कितीही लांब काढता येते. जेवढी रेषा मोठी तेवढ्या जास्त संख्या. मग ह्या संख्या कुठं आहेत? या रेषेवर. म्हणूनच या रेषेला म्हणायचं संख्या रेषा. अगदी तसंच इथं काय सांगितलंय, संख्या रेषा अशी असते, एका रेषेवर डाव्या बाजूला 0 या संख्येची खूण असते, तिथून सुईचे लहान अंतर घेऊन एकापुढे एक मोजून सारख्या अंतरावर 1 2 3 4 5 6 7 8 9 अशा अनेक रेषा संख्या लिहिलेल्या असतात. जसं इथं पुस्तकामध्ये सुद्धा दाखवलेले. या रेषेचा कोणताही भाग पहा, या रेषेवरील कोणतीही एक समजा 23 ही संख्या जर आपण घेतली, आता ह्या संख्या रेषेवर असं वाढत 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 पुढं गेलं, बरोबर आहे. आणि 23 संख्या जर घेतली तर या 23च्या लगतची मागची संख्या कोणती? या 23च्या लगत, या 23च्या लगत माग, आता पुढं म्हणल्यावर काय असेल रे? 23 नंतर पुढं तर 24 येतंय, 24 नंतर 25 येतंय, म्हणजे पुढं पुढं चाललेत, बरोबर आहे. पुढे चला रे पुढे चला, गांधीजी की जय बोला, असं म्हणतात ना रे आपण वरच्यात. तसंच 23च्या पुढे हे 24, 25, 26 असे आहेत. पण 23च्या मागं कोण आहे? 22. 22च्या मागं कोण आहे? 21. तसंच आहे बघा, 23च्या पुढे 24, 25, 26, 27 आणि 23च्या मागं 22. समजलं? लक्षात आलं ना? कोणत्याही संख्येच्या डावीकडची म्हणजेच लगतची मागची संख्या 1ने कमी आहे, तर उजवीकडची म्हणजेच लगतची पुढची संख्या ही 1नं जास्त आहे. मग तसंच या प्रश्नाची उत्तरं द्या बरं आता. मग आता या प्रश्नात काय सांगितलंय? रिकाम्या चौकटीत लगतची मागची व लगतची पुढची संख्या लिही असं सांगितलंय तुम्हाला. आता कोणती संख्या दिली रे इथं? 54. मग आता तुम्हीच सांगा, 54च्या पुढे काय येतंय? 5 दशक आणि 5 एककच म्हणजे 55. आणि त्याच्या मागं काय येतंय? 5 दशक आणि 3 एकक म्हणजे 53. समजलं? आलं का नाहीये? आता तसंच अगदी याच्या पुढं 37च्या पुढे काय येईल? बरोबर आहे, 37च्या पुढे 38 आणि त्याच्या पाठीमागं 36, 3 दशक आणि 6 एकक. तसंच 50च्या पुढे 51 आणि 50च्या पाठीमागं 49. आता हे पाठांतर पाहिजे बरं का तुम्हाला, आणि पाठ असेल उजळणी व्यवस्थित सराव छान केला असेल तरच येईल तुम्हाला. 39, 39च्या नंतर काय? 40 आणि 39च्या अगोदर काय? 38. आता हे बघा, हे मी मुद्दाम उत्तरं लिहित नाही, कारण मी जर लिहिले तर तुम्ही सगळं बघूनच लिहिताल. <laughs> तुमचं तुम्ही मनाने लिहावं म्हणून एक समजावून सांगितलंय. पहा पुढचं, आता हे काय आहेत? 79. 79च्या पुढं काय मग? 80. आणि 79च्या अगोदर काय? 78. 62च्या पुढं काय?
63,
आणि 62च्या अगोदर काय?
61,
78च्या पुढं काय?
79,
आणि 78च्या मागं काय?
76,
समजलं? पुढं मागं. 30च्या पुढे आलं का लक्षात? पुढे चला रे पुढे चला, गांधीजी की जय बोला. तसंच 31च्या पुढे, सॉरी 30च्या पुढे 31 आणि या 30च्या मागं, बरोबर आहे.
29,
अगदी तसंच शेवटचा पुस्तकातला भाग पहा, या पानावरचा 40च्या पुढे आणि 40च्या मागं, 99च्या पुढं आणि 99च्या मागं, 32च्या पुढं म्हणजे 3 दशक आणि 3 एकक आणि 32च्या मागं 3 दशक आणि 1 एकक.
41,
68च्या पुढं
76,
69, 6 दशक आणि 9 एकक आणि 68च्या मागं 66 नाही, चुकलं, 67.
66.
समजलं सगळ्यांना? सोडवा मग सगळं छान. आले उत्तर? तपासून घ्या सगळे.